खाऊन घ्यायची आणि उरलेला राहिलेला डबा ती विकासला नेऊन द्यायची. आईला वाटलं आता विकासला आपण वर्षभर एवढं चांगलं चुंगलं खाऊ घातलंय, विकास कसा आता जाडजूड झालेला असला पाहिजे. पण वर्षाच्या शेवटी विकास घरी आला, विकास होता तेवढाच, योजना मात्र मधल्यामध्ये खाऊन फुगले. दहा वर्षात काय झालंय? विकास काही झाला नाही, फक्त योजना फुगल्या. नुसत्या मी योजना ऐकायच्या, नुसत्या योजना. म्हणजे पेट्रोल पंपावर गेलं तरी जाहिरात, उज्ज्वला गॅस योजना. मला प्रश्नच पडायचा कधी कधी. आमच्या शेजारच्या काकू होत्या, त्या सांगायच्या पूर्वी माझे पाय खूप दुखायचे, उठता बसताना मला प्रचंड वेदना व्हायच्या, मला चालताही यायचं नाही. नंतर मला उज्ज्वला गॅस योजनेबद्दल कळालं, मग मी त्या अहो दोन हजार चौदाला साडेचारशे रुपये सिलेंडर होता, आता अकराशे पन्नास झाला. महागाईनं कंबरडं मोडून गेलं, परवडतच नाही. सिलेंडरवर बसून चुलीवर स्वयंपाक करायला लागतो. ही आमची वस्तुस्थिती आली. कुठं निघालो आम्ही? काय सांगितलं ना त्यांनी, काय घोषणा केल्या होत्या? आता मोदीजी की गॅरंटी म्हणून सांगतायत, आपण तुमच्या गॅरंटीला वॉरंटी कुठं आहे? दोन हजार चौदाला म्हटलं होता दोन हजार बावीस ला देश महासत्ता होईल, आता दोन हजार चोवीस ला सांगतायत दोन हजार सत्तेचाळीस ला देश महासत्ता होईल. वॉरंटी कुठं आहे तुमच्या? कधी होणार आहे सगळं? आम्ही प्रश्न विचारायला पाहिजे, काय नेमकं चाललंय, कुठं चाललंय हे सगळं? एक रुपयात पीक विमा म्हणून शेतकऱ्यांपुढे घोषणा केली गेली, किती मिळाला पीक विमा आम्हाला? अहो परवा आमच्यातले काही शेतकरी पोलीस प्रमुखाकडे गेले, म्हटले आम्हाला पीक विम्याचे पैसे मिळाले, आम्हाला घरी न्यायला आहे, पोलीस संरक्षण पाहिजे. एसपी सुद्धा अवाक झाले, म्हटले पीक विम्याचे पैसे मिळाले आणि पैसे घरी न्यायला पोलीस संरक्षण पाहिजे. एसपीने विचारलं किती पैसे मिळाले? शेतकरी म्हणला सत्तावीस रुपये. अरे काय थट्टा चालवली काय? शेतकऱ्याचा एकरी उत्पादन खर्च किती आहे, त्याला उत्पन्न किती मिळत आहे, आणि तुम्ही त्यांची थट्टा चालवता. सत्तावीस रुपये, पंचवीस रुपये, दहा रुपये पीक विमा, हमी भाव देतो म्हटलेला तुम्ही, आणि प्रत्यक्षातला दर सरकारची जबाबदारी आहे, घटनात्मक अधिकार आहे शेतकऱ्याचा की एखादा हमी भाव जर जाहीर केला पण त्या हमी भावानुसार बाजारात जर दर मिळत नसेल तर हमी भाव आणि प्रत्यक्ष मिळणारा दर याच्यातला भावांतर फरक शेतकऱ्याला द्यावा लागतो. म्हणजे सोयाबीनचा हमी भाव जर तुम्ही दहा हजार सांगितला असेल आणि तुम्ही चार हजार पाचशे रुपये दर देत असाल तर मधले साडेपाच हजार रुपये तुम्ही सरकारनं शेतकऱ्यांना द्यायला हवेत. किती पैसे मिळाले शेतकऱ्यांना? काही नाही. परदेशात कांद्याला दर होता चाळीस टक्के निर्यात शुल्क लावलं यांनी, म्हणजे इथला शेतकऱ्याचा कांदा परदेशात जाऊच नाही. परदेशात कांद्याचा दर पडला, मग निर्यात बंदी उठवली.
अहो, भारत हा जगाला कांदा निर्यात करणारा विश्वासार्ह देश होता, पण निव्वळ यांच्या चुकीच्या धोरणामुळं महाराष्ट्रातल्या भारतातल्या शेतकऱ्याचा कांदा शेतातच सडला, पण जगाला कांदा पुरवठा करणारा देश कांदा पाठवू शकला नाही. म्हणून या वर्षी पाकिस्तानचा कांदा सगळ्या जगानं घेतला. तुम्ही कुठल्या शेतकऱ्यांचं भलं केलं, भारताच्या का पाकिस्तानच्या? तुम्ही कुणाचं सरकार आहे? आम्ही कधीतरी या सगळ्या गोष्टींचा शांतपणे विचार केला पाहिजे. आम्ही राजकीय विरोधक आहे म्हणून हुकुमशाही येते असं म्हणत नाहीये. पाच पाच वर्ष इथल्या महापालिकांवर प्रशासक आहे, नगरपालिकांवर प्रशासक आहे, जिल्हा परिषदांच्या निवडणुका झालेल्या नाही, नगरपालिकांच्या निवडणुका चालली, एक हाती एकाधिकारशाहीचा कारभार चाललाय. लोकशाही आहे ना, मग लोकांचे प्रतिनिधी तिथं सत्तेत आहेत कुठं? तुम्ही निवडणुकाच घेतल्या नाही. काय प्रकार चाललाय? आणि जिथं घेतल्या तिथं यांचं काय चाललंय? चंदीगडला महापौर पदाची निवडणूक झाली, त्या निवडणूक आयुक्तानं म्हणजे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यानं आपचे सहा अर्जच बाद करून टाकले आणि भाजपचा महापौर, अहो नशीब तिथं सीसीटीव्ही लावला होता म्हणून त्यानं काय उद्योग केला ते कळलं. सुप्रीम कोर्टानं याच्यावर फटकारे ओढताना म्हणलं, it's a murder of democracy, ही लोकशाहीची हत्या आहे. परवा सुरतचा पहिला त्यांचा खासदार विजयी झाला. कसा विजयी झाला? काँग्रेसच्या उमेदवाराचा अर्ज बाद केला. त्या काँग्रेसच्या उमेदवाराचे सूचक आणि अनुमोदक गायब आहेत. ही काय आहे? ही हुकुमशाही आहे. आम्ही राजकीय विरोधक आहे म्हणून हुकुमशाही येते असं म्हणत नाहीये. स्विस मधल्या एका संस्थेनं भारताच्या लोकशाहीचा अभ्यास केला, व्हरायटी ऑफ डेमोक्रेसी, आणि भारतीय लोकशाहीचं वर्णन करताना त्यांनी लिहिलं इलेक्ट्रल ॲटोक्रेसी या देशात आहे, म्हणजे निर्वाचित एकाधिकारशाही. ही लोकशाहीची नव्हे, हुकुमशाहीची सुरुवात आहे, एकाधिकारशाही. नाहीतर काय चाललंय? त्यांनी असं म्हणायला पाहिजे होतं भारत सरकार की गॅरंटी. भारत सरकार शब्दच नाही, मोदीजी की गॅरंटी. ही एकाधिकारशाही आहे, ही एकाधिकारशाही. आम्हाला लोकशाहीचं रक्षण केलं पाहिजे, नाहीतर अवघड होईल. सगळ्यात मोठी अवघड गोष्ट. आता अलीकडं काय काय गोष्टी होत आहेत, आम्ही या सगळ्यांकडे नागरिक म्हणून व्यवस्थित बघायला पाहिजे. हा लढा फक्त खासदार बंडू जाधवांना या निवडणुकीत विजय करायचा म्हणून नाही, शिवसेनेला या लोकसभेला यशस्वी करायचंय म्हणून नाही. ही लढाई फक्त काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना किंवा महाविकास आघाडीतले घटक पक्ष यांची नाही. ही निवडणूक देशाच्या भविष्य घडवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक लोकशाही वाचवणारी निवडणूक आहे. ही निवडणूक संविधानाचं रक्षण करणारी निवडणूक आहे. ही निवडणूक शेतकऱ्यांच्या कल्याणासाठी भविष्यात योजना आणणारी निवडणूक आहे. आपण लक्षात घ्यायला हवं. अनेकांना वाटत असेल आणि अडचण ती झाली, पहिल्या टप्प्याचं मतदान झालं, नागपूरमध्ये पंचावन्न टक्के मतदान आणि गडचिरोली सारख्या प्रदेशात चौऱ्याहत्तर टक्के. म्हणजे सुशिक्षित लोक मतदानाला बाहेर पडेनात. त्यांना सांगा बाहेर पडायला हवं, नाहीतर उद्या अवघड होईल सगळं. मुठभर लोकांच्या सत्ता स्वार्थासाठी राज्य व्यवस्था नागवली जाते हे लक्षात घ्या. सगळ्यात मोठी गरजेची आहे, सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. राज्य व्यवस्थेच्या पायाशी नैतिक मूल्य, तत्व, धोरण, सत्य, न्याय, विश्वास आणि शिव यांची पायाभरणी असावीच लागते. पण राज्य व्यवस्थेला जर नैतिक मूल्यांचं अधिष्ठान नसेल तर ते राज्य व्यवस्था व्यवस्था न राहता तो जंगलचा कायदा होतो आणि तिथं नागरिक नव्हे तिथं गुलाम तयार होतात. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. लोकशाहीचं रक्षण का करायचं आहे? आम्हाला हुकुमशाही येऊ द्यायची नाही. राज्य व्यवस्था का बदलली पाहिजे? तिथं जंगलचा कायदा नको, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाच्या रूपानं दिलेला कायदा मला राबवायचा आहे. हे सगळ्यात महत्वाचं आपण लक्षात घ्या. परवा भाजपचे खासदार म्हणाले आम्हाला चारसो पार जायचं आहे. का? कारण आम्हाला संविधान बदलायचं आहे. स्पष्टपणे सांगता येते का चारसो पार जायचं आहे. या संविधानानं सगळ्यांना अधिकार दिला, या संविधानानं सगळ्यांना अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलं, सत्य, न्याय, विश्वास या संविधानानं दिला. ते संविधान आम्ही जपायला हवं. आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेलं भारताचं संविधान हवंय, आम्हाला भाजपाचं संविधान नको आहे. हे पहिलं तुम्ही लक्षात ठेवा, पहिलं लक्षात ठेवा. काय चाललंय सध्या? परवा पंतप्रधानपदी असणाऱ्या व्यक्तीनं मंगळसूत्रापर्यंत जावं. तुम्ही विकासाचं बोला ना, जनतेसाठी जे योजना आणले, प्रकल्प आणले त्याच्यावर बोला ना. तुम्ही कुठल्या विषयाकडे निघाला? ही काय पद्धत आहे? म्हणजे पूर्वी, फार पूर्वी दगडावर दगड घासला की ठिणग्या उडल्या आणि मग अग्नीचा शोध लागला. आता ह्यांना नवीन शोध लागलाय. जातीवर जात घासली, धर्मावर धर्म घासला की ठिणग्या उडतात आणि मग आग पेटते आणि त्या आगीवर मग आपल्याला आपल्या सत्तेच्या पोळ्या भाजता येतात. मोडून काढायला हवंय सगळं, मोडूनच काढायला हवंय सगळं. हे पहिलं आपण लक्षात ठेवायला हवं. सगळे मला इथं निश्चितपणे आनंद वाटला. सगळ्या जाती धर्माची लोक इथं आहेत. का आहे, कशासाठी आहे? लोकशाहीचं रक्षण करण्यासाठी आहे. देशातला पहिला प्रयोग होता महाविकास आघाडी. विरोधी मत असलेले सगळे पक्ष एकत्र आले, कारण त्यांचं देशावर प्रेम आहे, कारण त्यांचं लोकशाहीवर प्रेम आहे, त्यांचं संविधानावर प्रेम आहे, म्हणून सगळे एकत्र आले. आपणही त्याच भावनेने एकत्र यायला हवं. ती सगळ्यात महत्वाची देशाची गरज आहे, सगळ्यात महत्वाची. नाहीतर अवघड होईल सगळं.
गॅरंटी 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 आता सांगतायत. विचारायला हवा आम्ही पंधरा लाख खात्यावर जमा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? दोन कोटी नोकऱ्या देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? दोन हजार बावीस पर्यंत पक्की घरं देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? अरबी समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? इंदू मिलमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक उभा करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? मराठा समाजाला आरक्षण देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? धनगर समाजाला आरक्षण देणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? आदर्श गावं तयार करणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? स्मार्ट शहर घडवणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? नमामी गंगे स्वच्छता अभियान राबवणार होता, काय झालं त्या गॅरंटीचं? काय झालं मेक इन इंडियाचं? काय झालं स्किल इंडियाचं? काय झालं डिजिटल इंडियाचं? काय झालं आत्मनिर्भर भारताचं? अहो, भारताला आत्मनिर्भर करायचं राहू द्या, आधी तुमचा पक्ष तरी आत्मनिर्भर करा. सगळे घ्यायचे चालले. तू शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, परवा काँग्रेसचे आदर्श नेते पण घेतले, मनसेही घेतली, येईल त्याला एंट्री आहे. परवा अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांना कुणीतरी विचारलं, तुम्ही तुमच्या पक्षात भ्रष्टाचारांना पण घेताय? म्हणजे हो, म्हणजे आमचं दार उघडच आहे, एंट्री सगळ्यांना आहे. काय काय लोक वॉशिंग मशीन म्हणतात, मशीन नाही डेपो झालाय आता. येईल ते सगळ्यात. सत्तर हजार घोटाळ्यांचा आरोप कुणीतरी कुणावर तरी केला, गेल्या दुसऱ्या आठवड्यात चक्की पिसिंग पिसिंग वाले गप्प. अरे काय प्रकार आहे? तुम्ही कधी शांतपणे विचार केला कशासाठी चाललंय? ना खाऊंगा ना खाने दूंगा, खाने वाले सब अपने साथ ले लूंगा. हे स्वच्छता अभियान आहे. भ्रष्टाचार वाले जेल में होंगे. आता एखाद्यानं भ्रष्टाचार केला तरी पहिला त्याला विचारतात काय करतो, येतोय का जातोय? ते म्हणतो येतो भाजपमध्ये, उगाच कशाला डोक्याला ताप. अहो, ज्यांनी जेलमध्ये जायला पाहिजे होतं ते भाजपमध्ये. भाजपाचा अर्थ काय झालाय आता? भांडवल जमाव पार्टी. अर्थमंत्र्यांचे पती ज्येष्ठ अर्थतज्ञ परकला प्रभाकर यांनी परवा सांगितलं, देशातला नव्हे, इलेक्ट्रॉल रोखे हा जगातला सगळ्यात मोठा घोटाळा आहे, जगातला. आता ही निवडणूक दोन आघाड्यांमध्ये निवडणूक राहिली नाही, ही भारतीय जनता विरोधात भाजपा अशी निवडणूक झाली हे लक्षात ठेवा. आणि ते पुढे म्हणतात, जर दोन हजार चोवीस ला भाजपा सत्तेत आली तर दोन हजार एकोणतीस ला या देशात निवडणुकाच होणार नाहीत, हे पहिलं लक्षात असू द्या. परकला प्रभाकर सांगतायत हा धोका आपण लक्षात घेतलं पाहिजे, लक्षात घेतलं पाहिजे. पाच उद्योगपतींचं अडुसष्ट हजार कोटींचं कर्ज माफ केलं, पण तुम्हाला शेतकऱ्यांचं कर्ज माफ नाही करता आलं.
अकरा लाख कोटी उद्योगपतींचे माफ केले, पावणे तीन लाख कोटी बुडीत गेले रिझर्व्ह बँकेचे. कुणाचे पैसे होते? अहो कष्टकऱ्यांचे, शेतकऱ्यांचे पैसे होते, तुम्ही उद्योगपतीला देऊन टाकले. बहात्तर हजार कोटींची कर्जमाफी मनमोहन सिंग पंतप्रधान असताना आणि शरदचंद्रजी पवार कृषी मंत्री असताना केली. तुम्ही उद्योगपतींची कर्जमाफी करताय, तुम्हाला शेतकरी दिसत नाही? काय अवस्था आहे हो शेतकऱ्यांची आज? अहो एका शाळेत वह्या तपासायचं काम चालू होतं. त्या शाळेतल्या टीचरनी पाच ओळी शुद्ध लेखण्याच्या पोरांना लिहून आणायला सांगितल्या होत्या आणि त्या टीचर वह्या तपासत निघाल्या होत्या. एका पोराच्या पुढे उभा राहिल्या, त्याला म्हणलं दाखव पाच ओळी शुद्ध लेखनाच्या. ते पोरग उभा राहिलं, म्हणला टीचर नाही आणल्या. हात पुढे कर. सन सन दोन तीन छड्या त्याच्या हातावर पडल्या, डोळ्यातनं खळदिशी पाणी ओघळलं, त्या छडीची वेदना त्याला सहन होईना. आणि त्या टीचरने सांगितलं आता उद्या येताना दहा ओळी लिहून आणायच्या. तसं पोरग ठामपणे म्हणालं, मॅडम नाही आणणार. त्या आणखी चिडल्या, परत हातावर छड्या उमटल्या, आता वीस ओळी लिहून आणायच्या. पोरगा परत ठामपणे म्हणाले, मॅडम नाही आणणार. आता मॅडम संतापल्या, त्याच्या पाठीवर छडीचे वळ उठायला लागले. पोरगा वेदनेनं कळवळलं, व्याकुळलं. आता चाळीस ओळी लिहून आणायच्या. आणि पोरग परत म्हणाले, मॅडम नाही आणणार. मग मात्र मॅडम हतबल झाल्या. त्या मुलाला म्हणाल्या, अरे तुझ्या भविष्यासाठी सांगतेय, अक्षर सुधारलं तर चांगले मार्क पडतील, चांगले मार्क मिळाले तर चांगली पदवी मिळेल, चांगली पदवी मिळाली तर चांगली नोकरी मिळेल, तुझ्या भल्यासाठी सांगतेय, शुद्ध लेखनाच्या ओळी का नाही लिहून आणत? आणि ते इवलस पोर म्हणाल, मॅडम तुम्ही रोज पाच ओळी शुद्ध लेखनाच्या लिहून आणायला सांगता आणि माझी महिनाभर जाणारी वही पंधरा दिवसातच संपून जाते. मी माझ्या बापाकडे वहीला पैसे मागतो आणि माझा बाप म्हणतो, तुझा बाप काय कुबेराची अवलाद आहे का? अकरा हजार रुपयाला जाणार सोयाबीन चार हजार रुपयाला गेलाय बाळा, कुठून तुला वही आणून देऊ? पैठणवरनं छत्रपती संभाजीनगरला कॉलेजला येणारी मुलगी, वडिलांची अवस्था इतकी वाईट की बापाकडे पासाला पैसे सुद्धा मागता येईना. आपला बाप शेतकरी आहे, पैसे देऊ शकत नाही. महाविद्यालयात जाणाऱ्या त्या पोरीनं आत्महत्या केली का? पासाला पैसे नाही. ही अवस्था इथली. रोज दहा ते बारा शेतकरी आत्महत्या करतायत रोज. कुठल्या दिशेला निघालो आम्ही? कुठल्या दिशेला? खासदार बंडू जाधव दिल्लीला वारंवार धडका मारताय, माझ्या परभणीत एखादा उद्योग आला पाहिजे, माझ्या परभणीत एखादा प्रकल्प भरायला पाहिजे. या केंद्र सरकारनं तुमच्या परभणीत एखादा उद्योग दिलाय? काय झालं दहा वर्षात तुमचं आमचं? काही नाही, काही नाही. आम्ही कधीतरी या सगळ्या गोष्टींचा शांतपणे विचार करायला, शांतपणे विचार करायला. आपला.